उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची सांगलीमध्ये जाहीर सभा होती आहे. शनिवारी फडणवीस सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कोल्हापूर सभेसाठी Devendra Fadnavis हे उपस्थित सुद्धा राहणार आहेत. तर Devendra Fadnavis यांची संजय काका पाटील यांच्या प्रचारासाठी जाहीर सभा होती आहे. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची कोल्हापूर येथे सभा होती आणि या सभेसाठी Devendra Fadnavis हे उपस्थित सुद्धा राहणार आहेत. Devendra Fadnavis यांची आधी सांगली येथे सभा होईल, त्यानंतर ते कोल्हापूर येथील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेसाठी उपस्थित राहतील. तर महायुतीकडून जोरदार प्रचार सुरू आहे, सभांचा धडाका सुरू आहे. Devendra Fadnavis यांची सांगलीत सभा होईल, त्यानंतर ते कोल्हापूर येथील नरेंद्र मोदी यांच्या सभेला उपस्थित राहतील. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडलेत. मनोज,
नक्कीच जगदीश, आपण बघितलं लोकसभेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. दुसऱ्या टप्प्यातील मतदान हे काल पार पडलं आणि आपण बघितलं तर ते तिसऱ्या मतदानाच्या काही दिवसांवरती मतदान होणार आहे आणि आपण बघितलं तर यासाठी महायुतीकडून जोरदार प्रचार सुरू आहे. त्यामध्ये आपण बघितलं उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडून सभांवरती सभा होत आहेत. तसेच आपण बघितलं पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा तसेच अजून बाकी भाजपचे नेते आहेत त्यांच्या देखील सर्वत्र ठिकाणी सभा होत आहेत. आणि यामध्येच आपण बघितलं उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis हे आज बघितलं तर सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहे. त्या ठिकाणी आपण बघितलं तर उपमुख्य Devendra Fadnavis हे सांगलीमध्ये यांची जाहीर सभा होणार आहे. तसंच आपण बघितलं उपमुख्य Devendra Fadnavis हे संजय काका पाटील यांच्या प्रचारात ही जाहीर सभा घेणार आहेत. आणि त्यानंतर आपण बघितलं तर कोल्हापूरमध्ये आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा होणार आणि त्यासाठी उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि आपण बघितलं मोठ्या प्रमाणामध्ये महायुतीकडनं हा जोरदार प्रचार सुरू झालेला आहे आणि सर्वत्र ठिकाणी सर्व नेत्यांचे जाहीर सभा देखील होत आहेत आणि त्या जाहीर सभेमधून आपण बघितलं जे विरोधक आहेत त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये ही टीका केली जाते आणि सर्वत्र ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान बनवण्यासाठी महायुतीकडनं जोरदार ताकद लावली जाते आणि सर्वत्र ठिकाणी शक्ती प्रदर्शन देखील मोठ्या प्रमाणामध्ये केलं जात आहे. जगदीश,
दरम्यान मनोज, आधी सांगली येथे Devendra Fadnavis यांची सभा, नंतर कोल्हापुरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होती आहे. पश्चिम Maharashtra त सुद्धा महायुतीकडून जोरदार प्रचार सुरू झालेला आहे. या दोन सभांचा पश्चिम Maharashtra तील इतर जागांवर काय परिणाम होऊ शकतो?
नक्कीच जगदीश, आपण बघितलं तर सर्वत्र ठिकाणी महायुतीकडून जोरदार प्रचार सुरू आहे. आज आपण बघितलं तर सांगलीमध्ये आणि कोल्हापूरमध्ये उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis हे आपली सभा घेणार आहेत. त्यानंतर कोल्हापूरमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा आहे आणि आपण बघितलं तर पश्चिम Maharashtra मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सर्व नेत्यांच्या सभा आहेत आणि त्यासाठी आपण बघितलं तर सर्व ठिकाणी महायुतीकडनं जे ज्या जागा आहेत, मतदारसंघ आहेत, त्या ठिकाणी जाहीर सभा घेतल्या जात आहेत आणि लोकांकडे आपलं लक्ष वेधलं जात वळवत आहेत.
जी जी
आणि आपण बघितलं जे महाविकास आघाडीकडनं जी कामं करण्यात आलेली नाहीये, जी महाविकास आघाडीकडनं जी नक्कीच जगदीश.
ठीक आहे जी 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 धन्यवाद मनोज दिलेल्या या माहितीबद्दल.